कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावे, आदिवासी वाड्या वर्षानुवर्षे स्वच्छ मुबलक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. पाणी हे जीवन आहे, मात्र याच घोटभर पाण्यासाठी येथील 47 गावे आणि 33 आदिवासी वाड्या जीवाच्या आकांतानं पाणी पाणी करत आहेत. इथल्या मायमाऊली आया बहिणी यांचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश आकांत प्रशासनाला ऐकू येत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची नामुष्की उमटे धरण क्षेत्रातील नागरिकांवर ओढवली आहे. धरणातील गाळ उपसा केल्यास इथली असंख्य गावे पाण्याने न्हावून निघतील असं असताना सरकारी काम आणि 12 महिने थांब असं म्हणीत सगळं काही थांबलं आहे. अनेक पिढ्या संपल्या पण पाण्याचा वनवास काही संपता संपला नाही अशी परिस्थिती आहे. जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद प्रशासन सपशेल नापास झाल्याचा आरोप होतोय. मागच्या वर्षी काही हाताच्या बोटावर मोजावेत अशा सामाजिक संस्था त्यांच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन स्वतःची यंत्रणा लावून गाळ उपसण्याचा समाजकार्याचा वसा जपला. आता पुन्हा एकदा 1 मे महाराष्ट्र दिन गाळ उपसण्याचं काम करून पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरतीये.
हे पाणी आहे काय शेवाळ आहे हे आपण पाहू शकता. धरणावरच आहोत. हे असलं पाणी लोकांना प्यायला लागतं, ही मोठी शोकांतिका आहे. कसं आहे, उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न जवळजवळ आम्ही मागच्या 8 ते 10 वर्षापासून सुरू होता. गेल्या वर्षी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नाला खरी दाद सन्माननीय प्रशांत नाईक, माजी नगराध्यक्ष अलिबाग, त्यानंतर चित्रलेखा पाटील, त्यानंतर छोटम शेठ, त्यानंतर सुरेंद्र म्हात्रे असतील, त्यानंतर ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर असतील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे असतील, ॲडव्होकेट सुहास कारोळकर असतील, इथले सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक सेवाभावी संस्था आहेत, यांच्या पुढाकार घेऊन गेल्या वर्षी आम्ही मे महिन्यात गाळ काढायचा प्रश्नाला सुरुवात केली. जवळजवळ 17 मे ते जवळजवळ 9 जूनपर्यंत गाळ काढायचा सुरुवात केली होती. इथल्या अनेक गावांनी, इथल्या अनेक महिलांनी धरणावर भेटी दिल्या होत्या. गाळ काढायचा जो प्रश्न होता त्याला खऱ्या अर्थाने एक न्याय देण्याचं काम झालं होतं. परंतु हे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत ते याकडं मागच्या 17 मेपासून ते 9 जूनपर्यंत हे अधिकारी फिरकलेच नाहीत. आजही धरणाच्या गाळाचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित आहे. ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याच्याकडे धरणाची मालकी आहे. त्या धरणाच्या मालकीची ज्यांच्याकडे आहे जे प्राधिकरण विभाग माणगाव, त्याचा अधिकारी आज जवळजवळ 15 वर्षे तर फिरकलाच नाही. ही जी माझ्या मागची जॅकवेल पाहताय ती जॅकवेल जवळजवळ 15 ते 16 वर्षापूर्वीची तुटलेली जॅकवेल आहे. तिथे पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं धरणाचं पाणी किती सोडायचं, किती प्रमाणात सोडायचं ह्याचं कंट्रोलिंग आजपर्यंत इथं राहिलेलं नाही. आपण पाहू शकता धरणाचा परिसर खूप मोठा आहे. ही जी झाडं आहेत वरती डोंगरावर ही झाडं आहेत, ही पाण्याची वॉटर बँक आहे. खालचा धरणातला गाळ काढला की पाणी येणार आहे. गेल्या वर्षी 6 फुटावर पाणी लागलं होतं. परंतु हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याच्यामुळं हे अधिकारी इकडं फिरकत नाहीत. मी जाहीर आवाहन करतो की महेंद्र शेठ दळवींनी गेल्या वर्षी जवळजवळ 100 कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणला होता. त्यानंतर अजित पवारांच्या सोबतसुद्धा मिटिंग झाली होती धरणाच्या याच्यावर. मी सन्माननीय महेंद्र शेठ दळवींना सुद्धा आवाहन करतो, सन्माननीय तटकरे साहेबांना सुद्धा आवाहन करतो, आदिती तटकरेंना आवाहन करतो की ह्या येत्या 1 मेला सगळा गाजावाजा घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन धरणावर, उमटे धरणावर नारळ फोडाचा कार्यक्रम ठेवा. सगळी व्यवस्था आम्ही उमटे धरण संघर्ष समिती करतो. कारण विषय असा आहे, धरणाचा विषय हा कोणाच्या वैयक्तिक राजकीय हा विषय नाही आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. पाण्यासारख्या प्रश्नावर जर तुम्ही बोलत नसाल तर मग अजून प्रश्न राहिलाय कुठे? जिल्हा परिषद रायगड जिल्ह्याची रायगड जिल्हा परिषद ही पाण्याच्या बाबतीत बदनाम झालेली जिल्हा परिषद आहे.